Hello friends, welcome to Devashri Fashion and Lifestyle. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण हा सुंदरसा असा पॉ पेट्रोल थीमचा 2 टियरचा केक. यामध्ये मी रोटेटिंग टेबलचा सुद्धा यूज केलेला आहे आणि जे आहे इथे वरती काचेचा बाऊल ठेवून छान प्रकारे डिझाईन केलेली आहे. तर हा कंप्लीट केकचा ट्युटोरियल मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा सुंदरसा केक आपण कशा पद्धतीने बनवला याची डिटेल माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपण केकला जे आहे क्रम कोटिंग करून घेऊया. तर इथे जे आहे मी बेस शिजवून घेतलेला आहे. 1 kg केकचा हा बेस मी इथे बेक करून घेतलेला आहे. याची मी आता लेअरिंग कट करत आहे. तर टोटल 4 लेयर्स या स्पॉन्जच्या मी कट करणार आहे. तर हे बघा, व्यवस्थित चाकूच्या मदतीने एकसारखी लेयर आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा अजून एक केक मी इथे बेक करून घेतलेला आहे सेम साईजचा. मला थोडा हाईट या केकची जास्त हवी होती म्हणून याच्या मी 2च लेअर कट केलेल्या आहेत. तर हा जवळजवळ 300 ग्रामचा असेल आणि तो आधीचा जो आहे तो जवळजवळ 700-800 ग्रामपर्यंत हा केक आहे टोटल बेकिंग केलेला. तर इथे क्रीम लावून व्यवस्थितरित्या हा बेस इथे मी ठेवून घेतला आहे, एक एक लेअर ठेवून. यावर मी चॉकलेटचं गनाश टाकत आहे. हे गनाश छान पद्धतीने इथे स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही व्हिप क्रीम मी व्हिप करून घेतलेली आहे. तर व्हिप क्रीमसुद्धा इथे व्यवस्थितरित्या लावून घ्यायची आहे. आता सेकंड लेअरचा कोट इथे मी देत आहे. त्यावर इथे प्रत्येक लेअरचे मी लेअरवर जे आहे इथे मी गनाश टाकून घेतलेला आहे आणि गनाशवर जे आहे क्रीम टाकायची आणि अल्टरनेटिव्ह लेयर्सवर मी चोको चिप्स टाकलेले आहेत. म्हणजे एका लेअरवर टाकले तर दुसऱ्या लेअरवर नाही टाकायचे, त्याच्या वरच्या लेअरवर टाकायचे. अशा पद्धतीने इथे मी चोको चिप्स टाकलेले आहेत. आता तर इथे खालच्या 2 लेयर्स आहे ती त्या लेयर्सला मी सोकिंग केलेलं नाही आहे शुगर सिरप्सनी. त्याचं कारण सांगते, कारण हा केक जो आहे हायटेड आहे आणि 2 टियर असणार आहे. तर खालच्या लेयर्सला जर सोकिंग केलं तर कधी कधी केक फाटतो, म्हणजे तो मधूनच ब्रेक होतो, फसकतो. त्यामुळे मी खालच्या 2 लेयर्सला सोकिंग केलेलं नाही आहे. त्यानंतर वरच्या लेयर्सला मी सोकिंग करून घेत आहे. तर असे मोठे केक जर असतील तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरू शकता. यामुळे आपले हायटेड केक किंवा जास्त वजनाचे केक असतील तर ते फाटत नाही किंवा फसकत नाही. कधी कधी बघा वरचा केक जो असतो सेकंड टियरचा तो आतला केक पूर्ण असा डॅमेज होऊन जातो आणि वरचा केक खालच्या केकमध्ये शिफ्ट होऊन जातो किंवा ढासळून जातो असं म्हटलं तरी चालेल. तर हे सगळं होऊ नये म्हणून तुम्ही ही काळजी घेऊ शकता. यामुळे हायटेड किंवा जास्त वेटचे जे केक्स असतील ते व्यवस्थितरित्या होतात आणि जे केक आहे आपला तो खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण सेलिब्रेशन होस्तवर टिकतो. तर हे बघा, इथे ऑलमोस्ट मी पूर्ण लेयर्स टाकून घेत आहे आणि आपलं क्रम कोटिंग इथे आता ही लास्ट लेअर आहे, इथे क्रम कोटिंग आपलं झालेलं आहे.
तर हे बघा, वरतून अजून थोडीशी क्रीम लावून मी पूर्ण जे आहे व्यवस्थितरित्या इथे क्रम कोटिंग करून घेतलेला आहे. आता हा केक जो आहे अर्ध्या तासासाठी तरी मिनिमम फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचा आहे. त्याआधी हे बघा, इथे माझ्याकडे या डॉवलिंग स्टिक्स म्हणतात त्यांना, ह्या प्लास्टिकच्या आहे किंवा ह्या लाकडीसुद्धा भेटतात. तर हे अशा पद्धतीने यात टाकायचे आहे, त्यामुळे वरची जी लेअर ठेवू त्या लेअरला सपोर्ट भेटतो आणि केक जो आहे तो व्यवस्थितरित्या स्टेबल होतो, स्टेबिलिटी त्या केकला मिळते. आता हा वरचा टियर मी इथे घेतलेला आहे, त्याच्यासाठी बेकिंग करून घेतलेली होती. तर याच्यासुद्धा मी पॉसिबल होतील तेवढ्या लेयर्स काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ याच्या 5 लेयर्स इथे झालेल्या आहे. हा ॲक्च्युली अर्धा किलोपेक्षा थोडा जास्तच मी लावला होता, बेकिंग थोडी जास्तच केली होती. तर हा मला शिफ्टच करायचा आहे, त्यामुळे मी इथे क्रीम कमी लावत आहे आणि सेम त्याच पद्धतीने गनाश टाकून या केकलासुद्धा मी खालच्या 2 लेयर्सला जे आहे सोकिंग करून नाही घेते, त्यानंतर वरच्या जे लेयर्स असणार आहे आपल्या त्यांना सोकिंग करून घ्यायचं आहे. तर सेम पद्धतीने इथे लेयर, त्यावर क्रीम, त्यावर चोको चिप्स, त्यानंतर परत लेयर सोकिंग करायची आहे, चॉकलेट गनाश टाकायचं आहे आणि त्यावर क्रीम टाकल्यानंतर चोको चिप्स अल्टरनेट लेयरला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण केकला मी इथे छानपैकी क्रम कोटिंग जे आहे ते करून घेतलेलं आहे. हे बघा, इथे सोकिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर चॉकलेट गनाश, व्हिप क्रीम आणि चोको चिप्स अल्टरनेट लेयर्सला. तर हा पूर्ण केक जो आहे जवळजवळ आपला 3 किलोपर्यंत झालेला आहे रेडी झाल्यावर. तर चॉकलेट केक जे आहे ते ओव्हरवेटच असतात, ते थोडे वजनापेक्षा जास्तच भरतात, कारण चॉकलेटला वजन असतं, त्यात चोको चिप्स जातात, त्यामुळे हा केक जो आहे थोडा ओव्हरवेट झालेला आहे. तर हे बघा, इथे सुद्धा छानपैकी आता हे राहिलेलं जे गनाश होतं ते मी पूर्ण यावर टाकून घेतलं आहे आणि पूर्ण केक जो आहे आपला मी इथे कवर करून घेतलेला आहे. हे बघा, छानपैकी आपला केक जो आहे इथे हा क्रमकोट करून झालेला आहे. त्या केकला मी जे आहे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलं आणि त्यानंतर हा आपला जो खालचा टियर आहे त्याला छानपैकी आता इथं व्हाईट क्रीमने, यात कुठलाही कलरचा मी यूज केलेला नाही आहे, तर व्हाईट क्रीमने इथे मस्तपैकी फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर फिनिशिंग करताना तुम्ही बघू शकताय मी किती एक्सेस क्रीम म्हणजे जास्तीची क्रीम इथे लावत आहे. ही सगळी क्रीम जी आहे एक्स्ट्राची नंतर वाईप आउट करून निघणारच आहे, पण आतले जे क्रम्स आहे ते बाहेरच्या साईडला यायला नको म्हणून आपल्याला इथे एक्स्ट्रा क्रीमचा वापर करावा लागतो. जसं जसं आपण स्क्रॅपर फिरवतो तसं तसं नंतर एक्स्ट्राची क्रीम जी आहे ती निघून जाते. तर हे बघा, इथे पूर्ण केक मी व्हाईट क्रीमने कव्हर करून घेतला आहे.
आणि हे माझं ब्रह्मास्त्र जे आहे माझं स्टील स्क्रॅपर, याच्या मदतीने हळूहळू मी केक फिरवत व्यवस्थितरित्या पूर्ण जे आहे एक्सेस क्रीम इथे काढून घेत आहे. आता खालच्या साईडला तुम्हाला दिसत असेल कुठे कुठे क्रीम लागलेली नव्हती, म्हणजे ते कमी जास्त लागली होती, वरच्या साईडला जास्त आणि खालच्या साईडला कमी. तर तिथे मी पुन्हा क्रीम लावून घेतली आहे आणि आता पुन्हा स्टील स्क्रॅपरच्या मदतीने व्यवस्थितरित्या हळूहळू टर्न टेबल जो आहे तो फिरवत मी एकदा केकला फिनिशिंग करत आहे. तर हे बघा तुम्हाला दिसत आहे बरोबर एक्स्ट्राची जिथे जिथे क्रीम आहे अनइव्हन, कुठं कमी कुठं जास्त, ती सगळी क्रीम इथे या प्रोसेसमध्ये आपली निघून जाते आणि केकच्या ज्या एजेस आहेत खूप छान शार्प अशा येतात. तर हे बघा किती स्मूथ आणि फाईन एकदम आपली इथे फिनिशिंग आलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडला पण हलक्या हाताने स्क्रॅपर टच करून आपल्या साईडला खेचायचं आहे आणि हे बघा इथं अशा पद्धतीने फिनिशिंग करून घ्यायची. तर इथे आपला हा खालचा टियर ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. तर हे बघा फिनिशिंग पण बघा किती छान आलेली आहे आपली इथं. आता हा घ्यायचा आहे दुसरा टियर, याला मी करणार आहे ब्लू कलरनी मेन फिनिशिंग. तर मी क्रीममध्ये जे आहे ब्लू कलर टाकून व्यवस्थितरित्या थोडं विप करून घेतला आहे आणि यालासुद्धा एक्सेस क्रीम लावून मी इथे मेन फिनिशिंग करून घेत आहे. तर हे बघा ऑलमोस्ट पूर्ण कवर केक जो आहे व्यवस्थितरित्या मी इथे कवर करून घेतला आहे क्रीमनी. अशा पद्धतीने सगळी क्रीम जी आहे इक्वल करून घ्यायची आणि सेम जी मी पहिल्या टियरसाठी प्रोसिजर वापरली तसेच आपण इथे स्क्रॅपर धरून व्यवस्थितरित्या जे आहे क्रीम वापरून आणि स्क्रॅपर्सच्या मदतीने एक्सेस क्रीम काढून मेन फिनिशिंग करून घ्यायची. तर हे बघा अशा पद्धतीने किती सुंदर आणि खूप फाईन अशी आपली इथे फिनिशिंग येत आहे. तर इथे आपले फायनल फिनिशिंग झालेली आहे. जोपर्यंत वाटत नाही की पूर्ण प्रॉपर आले आहे तोपर्यंत ही सेम प्रोसिजर फॉलो करत जायची आहे, जोपर्यंत केकच्या शार्प एजेस येत नाही तोपर्यंत.
आता इथे मी घेतलेलं आहे हे फॉन्डंट रेड कलरचं, त्याला मी थोडं सॉफ्ट करून घेत आहे हाताने जोडून. तर या फॉन्डंटचा यूज करून आपल्याला जे आहे नाव टाकायचं आहे. तर हे बघा, इथे फॉन्डंटचं मी थोडं चोळून त्याला लूज करून घेतलं आहे आणि लाटण्याच्या मदतीने मी याची एक नॉर्मल चपातीसारखी राऊंड लाटून घेणार आहे. तर हे बघा, इथे असं हे मी लाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे आहे फॉन्डंटचे जे अल्फाबेट कटर्स असतात ते, हे बघा, हे असे असतात ते पूर्ण A to Zपर्यंत तुम्हाला हे कटर्स भेटून जातात. तर इथे मी उत्कर्ष नाव मला कट करायचं आहे, त्याचं स्पेलिंग पूर्ण मी घेतलं आहे आणि हे बघा, अशा पद्धतीने मी हे कटर्सच्या मदतीने ते स्पेलिंग कट करून घेत आहे. रिमूव्ह करताना असं स्टिकचा वापर करायचा आहे आणि हे उत्कर्ष नाव आपण पूर्ण कट करून घेत आहोत. तर हे बघा, इथे पूर्ण नाव आपलं कट करून झालं आहे, अशा पद्धतीने हे दिसत आहे. त्यानंतर इथे मी ही छोटीशी प्लेट होती, हा केक ॲक्च्युली माझ्या घरचाच आहे, तर ही प्लेट मी इथे ठेवून दिलेली आहे. त्यावर हा रोटेटिंग टेबल मी ठेवलेला आहे. त्या केकला, या टेबलला क्रीम नाही लागू म्हणून मी ते सेफ्टीसाठी ती प्लेट ठेवली आहे. त्यावर ठेवला आहे आपला हा टू नेक्स्ट इयर. आता इथे जे आहे मी आपलं नाव क्रीमच्या मदतीने अल्फाबेटच्या खाली जी आहे थोडी क्रीम लावायची, व्हिप क्रीम. आणि हे बघा, सेंटरला आधी ए म्हणजे त्या नावातला जो सेंटरचा अल्फाबेट होतं ते लावलं आहे. मग त्यामुळे जे आहे प्रॉपर नाव जे आहे सेंटरला येतं, इकडे तिकडं कमी जास्त जागा होत नाही, दिसायला छान दिसतं. तर अशा पद्धतीने ही ट्रिक आहे की तुम्हाला नाव व्यवस्थितरित्या सेंटरला येण्यासाठी काय करायचं, तर मधलं जे नावाचं अल्फाबेट असेल ते आधी चिटकवायचं आणि त्याच्या बाजूने मग बाकीचे अल्फाबेट चिटकवायचे, त्यामुळे प्रॉपर जे आहे नाव येतं.
हे बघा, इथे हे आपलं नाव चिटकवून झालेलं आहे. तर हे टॉपरसुद्धा आपल्याला लावायचं आहे नंतर, पूर्ण केक रेडी झाल्यानंतर. आता इथे हे जे आहे ग्लोसी पेपरवर, तुम्ही झेरॉक्सच्या दुकानात कुठेही गेले तर त्यांना म्हटलं की ग्लोसी पेपरवर मला प्रिंट द्या, तर ही प्रिंट मी ग्लोसी पेपरवर घेऊन आलेली आहे A4 साईजच्या. त्यानंतर मी ते व्यवस्थित कात्रीच्या मदतीने कट करून घेतलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने मी केकवर आता ते चिकटवत आहे. तर आपली पॉ पेट्रोल थीम आहे. तर हे पॉ पेट्रोलचे कॅरेक्टर्स जे आहे मी पिंटरेस्टवरून फोटो त्यांचे डाउनलोड करून घेतले आहे आणि ते A4 शीटवर मी प्रिंट काढून आणले आहे. आता हे जे बाजूला लावायचे आहे त्याला मी बॅक साईडने डबल साईडेड टेप लावला आहे आणि आपल्या ह्या स्टिक्स ज्या आहे डॉलिंग स्टिक्स त्या मी त्याला लावून अशा पद्धतीने अरेंज करून घेत आहे. तर हे बघा, इथे एक एक जे आहे पार्ट मी घेत आहे, कॅरेक्टर जे आहे त्या कार्टूनमधलं ते, आणि त्याला डबल साईडेड टेप त्याच्या बॅक साईडला लावून डोलिंग स्टिक्स त्याला चिटकवून अशा पद्धतीने हे अरेंज करत आहे. आता बाकीचे जे आहे वरच्या टियरला मी ते चिटकवणार आहे. तर हे बघा, एक एक करून मी हे सगळे कॅरेक्टर्स जे आहे इथे लावून घेत आहे. आता हा केक जो आहे मी बनवून ठेवला होता आणि बड्डेच्या केक कटिंगच्या एक तास आधी मी ही असेंब्ली घेतलेली आहे, त्यामुळे केकची जी क्रीम आहे ती सेट होऊन गेलेली आहे. तर या टॉपर्सला सुद्धा मी थोडी क्रीम लावून घेतली आहे बॅक साईडला आणि मग ते मी त्यावर चिकटवत आहे. तर हे बघा, इथे ऑलमोस्ट आपला केक जो आहे पूर्ण टॉपर्सनी कवर झाला आहे. त्यानंतर इथे मी हे चॉकलेट्स बनवलेले होते, ते चॉकलेटसुद्धा मी इथे लावून घेत आहे. हे चॉकलेट्स अरेंज केल्यानंतर इथे हा डॉगी होता माझ्याकडे टॉयमधला, तर तो मी इथे स्टिक टाकून लावून घेतलेला आहे. त्यानंतर हे आहे त्या कार्टूनमधलं टॉवर, ते टॉवरसुद्धा मी डबल सायडेड टेपनी पाठीमागे लावून एकाला एक चिकटवून घेत आहे.
आणि हे टॉवर जे आहे आपण डॉगीच्या बॅक साईडला लावणार आहोत. ते बघा, डबल साईडेड टेप लावला, त्यावर स्टिक लावली, त्यावर पुन्हा एकदा आपल्याला डबल साईडेड टेप लावायचा आहे आणि त्यावर मग नंतर दुसरा टॉवरचा जो फोटो आहे तो लावायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं टॉपर जे आहे रेडी आहे. आता हे आपल्याला डॉगीच्या बॅक साईडला लावायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे लावलं आहे. त्यानंतर हा एक बाऊल होता माझ्याकडे काचेचा, त्यामध्ये जी आहे कॉर्ड लाईट भेटते, लाईटिंग, ती आपल्याला चालू बंद तेव्हाच्या तेव्हा करता येते, ती सेलवर असते. तर ती लाईटिंग मी या बाउलमध्ये टाकून घेतलेली आहे. त्यावर असे फ्लावर्स लावून त्याचं जे होल्डर असतं चालू बंद करायचं ते वरच्या साईडला चिकटवलं आहे, त्यावर फ्लावर्स लावले ते हाईड व्हावं म्हणून. आणि हा बाऊल अशा पद्धतीने इथे मी अरेंज करून घेतला आहे. लास्टला हे हॅपी बर्थडेचं टॉपर लावून घेतलं आहे आणि फायनली आपला इथं हा केक रेडी आहे. तुम्हाला हा केक आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.